एक नजर ठळक बातम्यांवर. कुख्यात गुंड छोटा राजनला इंडोनेशियातल्या बाली इथं अटक, भारतात आणलं जाण्याची शक्यता. उत्तर भारतासह शेजारी देशांमध्ये भूकंपाचे तीव्र धक्के, पाकिस्तान आणि अफगाणिस्तानमध्ये मोठी जीवितहानी. बिहार निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्याचा प्रचार संपला. येत्या अठ्ठावीस ऑक्टोबरला सहा जिल्ह्यात मतदान. कोळसा उत्पादनात लक्षणीय वाढ झाल्याचा पियुष गोयल यांचा दावा. नागपूरजवळच्या दोन कोळसा प्रकल्पांचं ऊर्जा मंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन. अभिव्यक्ती स्वातंत्र्य हे प्रशासन उत्तम चालण्यासाठी पूरकच, अरुण जेटली यांचं प्रतिपादन. आणि डाळींच्या साठेबाजीविरोधात सरकारची कारवाई सुरूच, मात्र वाढत्या महागाई विरोधात काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं राज्यव्यापी आंदोलन. पाहूया सविस्तर वृत्त. कुख्यात गुंड छोटा राजन याला इंडोनेशियात बाली इथं अटक करण्यात आली. गेल्या अनेक वर्षांपासून फरार असलेला छोटा राजन अनेक गुन्ह्यांमध्ये मोस्ट वॉन्टेड आरोपी आहे. इंटरपोल आणि भारतीय अधिकाऱ्यांशी समन्वय साधून छोटा राजनला लवकरच भारतात आणलं जाऊ शकतं, अशी माहिती इंडोनेशियाचे पोलिसांचे प्रवक्ते हेरी वियांतो यांनी दिली. केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी या वृत्ताला दुजोरा दिला आहे. इंडोनेशिया पोलीस आणि इंटरपोलचे त्यांनी आभार मानले. छोटा राजनला भारतात आणण्यासाठी जी कारवाई आवश्यक आहे ती भारत करेल, असंही राजनाथ सिंह यांनी सांगितलं. राजेंद्र सदाशिव निकाळजे असं नाव असलेला छोटा राजन हा मूळचा सातारा जिल्ह्यातला. आधी दाऊद इब्राहिम सोबत असलेल्या छोटा राजनचे नंतर त्याच्याशी मतभेद झाले. ऐंशीच्या दशकात दाऊद आणि छोटा राजनच्या टोळ्यांमध्ये अनेक चकमकी झाल्या. खून, खंडणी, अपहरण यासह अनेक गुन्ह्यात छोटा राजनचा हात असल्याची पोलिसांची माहिती आहे. दरम्यान छोटा राजनला भारतात आणल्यावर केंद्राकडून त्याचा ताबा मागितला जाईल, अशी माहिती गृहराज्यमंत्री राम शिंदे यांनी दिली आहे. संपूर्ण उत्तर भारतात आज दुपारी भूकंपाचे तीव्र धक्के बसले. सात पूर्णांक पाच दशांश रिक्टर स्केल इतकी तीव्रता असलेल्या या भूकंपाचा केंद्रबिंदू अफगाणिस्तानमधल्या हिंदुकुश पर्वतरांगात होता, असं हवामान विभागानं कळवलं आहे. पाकिस्तान, अफगाणिस्तान तसंच भारतात जम्मू काश्मीर, दिल्ली, पंजाब, उत्तराखंड, बिहार, भोपाळ आणि राजस्थानमध्ये या भूकंपाचे धक्के जाणवले. या भूकंपात पाकिस्तान आणि अफगाणिस्तानात मोठी जीवितहानी झाल्याचं वृत्त आहे. पाकिस्तान इथं या भूकंपात एकशे पाच जणांचा बळी गेल्याचं वृत्त आहे, तर अफगाणिस्तान इथं एकोणतीस जणांचा मृत्यू झाला आहे. भूकंपाच्या भीतीमुळे मुलींच्या शाळेत झालेल्या चेंगराचेंगरीत बारा विद्यार्थिनींचा मृत्यू झाल्याचंही वृत्त आहे. भारतीय वेळेनुसार दुपारी दोन वाजून चाळीस मिनिटांनी झालेल्या भूकंपाचे हादरे सुमारे एक मिनिटभर जाणवत होते.
बिहार विधानसभेच्या तिसऱ्या टप्प्यातल्या निवडणुकीसाठीचा प्रचार आज संपला. अखेरच्या दिवशी मतदारांना आकर्षित करण्यासाठी सर्वच पक्षांच्या महत्त्वाच्या नेत्यांच्या सभा ठिकठिकाणी झाल्या आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज बक्सर आणि शिवन इथं प्रचार सभा घेतली. तिसऱ्या टप्प्यातल्या सहा जिल्ह्यांमध्ये पसरलेल्या पन्नास जागांसाठी अठ्ठावीस ऑक्टोबरला मतदान होणार आहे. महारत्न या सार्वजनिक क्षेत्रातल्या कोळसा खाण कंपनीनं गेल्या सहा महिन्यात नऊ पूर्णांक चार दशांश टक्के इतका विकास दर गाठला आहे, अशी माहिती केंद्रीय कोळसा आणि ऊर्जा मंत्री पियुष गोयल यांनी दिली. ते आज नागपूर इथं आयोजित पत्रकार परिषदेत बोलत होते. वर्षभरात पन्नास दशलक्ष टन कोळशाचं उत्पादन करण्याचं उद्दिष्ट गाठलं जाईल, असा विश्वासही गोयल यांनी व्यक्त केला. वेस्टर्न कोलफील्ड लिमिटेड या सार्वजनिक कंपनीच्या उमरेड इथल्या दिनेश आणि एकोना या नव्या कोळसा खाण प्रकल्पाचं आज गोयल यांच्या हस्ते उद्घाटन झालं. त्यानंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी ही माहिती दिली. या दोन नव्या प्रकल्पांमधून सुमारे पावणेसात दशलक्ष टन कोळशाचं उत्पादन होऊ शकेल, असंही गोयल म्हणाले. यापैकी साडेपाच दशलक्ष टन कोळसा महाजनकोला तर उर्वरित कोळसा इतर ऊर्जा निर्मिती केंद्रांना पुरवला जाईल. त्यातून एक हजार चारशे मेगावॅट ऊर्जा निर्मिती होईल. या प्रकल्पामुळे विस्थापित झालेल्या बिना आणि पिरा या गावांचं राज्य सरकारच्या मदतीनं पुनर्वसन केलं जाईल, अशी ग्वाही गोयल यांनी दिली. वेस्टर्न कोलफील्डनं नागपूर इथं उभारलेल्या कौशल्य विकास केंद्राचंही आज उद्घाटन झालं. तसंच कामठी खाणीपासून कनान टाउनशिप दरम्यान चोवीस तास पाणीपुरवठा करू शकणाऱ्या जलसहयोग प्रकल्पाचंही आज उद्घाटन झालं. अभिव्यक्ती स्वातंत्र्य हे प्रशासन उत्तम चालवण्यासाठी पूरकच आहे, असं मत केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री अरुण जेटली यांनी व्यक्त केलं. नवी दिल्ली आकाशवाणी केंद्रात आयोजित सरदार पटेल स्मृती व्याख्यानमालेत ते आज बोलत होते. सोशल मीडिया प्रभावी माध्यम असलं तरीही त्यावर कुठलंच नियमन अथवा नियंत्रण नसल्याचं जेटली म्हणाले. पेड न्यूज ही वस्तुस्थिती झाली असून सत्य बातमी आणि वाहिन्या दाखवतात ती बातमी अशा दोन प्रकारच्या बातम्या प्रेक्षकांना दिसतात, ही खंतही जेटली यांनी व्यक्त केली. पाकिस्तानात असलेली मूकबधीर भारतीय मुलगी गीता आज सकाळी मायदेशी परतली. गीताचं दिल्ली विमानतळावर परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाच्या अधिकाऱ्यांनी जंगी स्वागत केलं. परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यांनी पत्रकार परिषद घेऊन गीताच्या पुढील वाटचालीबद्दल माहिती दिली. चार राज्यांमधल्या दाम्पत्यांनी गीतावर दावा सांगितल्यामुळे तिच्या खऱ्या पालकांची ओळख पटेपर्यंत तिला इंदोरमधल्या स्वयंसेवी संस्थेकडे सोपवलं जाणार आहे, असं स्वराज यांनी सांगितलं. तसंच गीता आणि तिच्या कुटुंबियांची डीएनए चाचणी केल्यानंतरच निर्णय घेतला जाईल, असंही स्वराज यांनी स्पष्ट केलं.
तिसऱ्या भारत आफ्रिका परिषदेची आजपासून नवी दिल्लीत सुरुवात झाली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या परिषदेचं उद्घाटन झालं. या परिषदेत चोपन्न आफ्रिकी देशांचे प्रमुख उपस्थित आहेत. चार दिवस चालणाऱ्या परिषदेत अन्न, आरोग्य आणि पर्यावरण सुरक्षेसह आफ्रिकेला भेडसावणाऱ्या महत्त्वाच्या आव्हानांवर चर्चा होणार आहे. या परिषदेद्वारे भारत आणि आफ्रिका राष्ट्रांदरम्यानच्या व्यापार आणि गुंतवणुकीला अनुकूल वातावरण निर्माण होईल अशी आशा भारतानं व्यक्त केली आहे. काँग्रेस पक्षाच्या वतीनं महागाईविरोधात आज राज्यभरात आंदोलन पुकारण्यात आलं. जळगावात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज जिल्हा काँग्रेस कमिटीतर्फे निदर्शनं करण्यात आली. नाशिक जिल्हा ग्रामीण आणि शहर काँग्रेसतर्फे आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष माणिकराव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली भाजपा सरकारविरोधी नारेबाजी करण्यात आली. कृत्रिम टंचाई करण्यासाठी सरकार व्यापाऱ्यांना मदत करत असून व्यापारी आणि गुंतवणूकदारांकडून सरकार जनतेची पिळवणूक करत स्वतःचा स्वार्थ साधत असल्याचा आरोप ठाकरे यांनी यावेळी केला. जीवनावश्यक वस्तूंच्या दिवसेंदिवस वाढत चाललेल्या महागाई विरोधात आज राष्ट्रवादी काँग्रेसकडून राज्यभर थाळीनाद आंदोलन करण्यात येत आहे. मुंबईत प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, मुंबई अध्यक्ष सचिन अहिर, महिला अध्यक्ष चित्रा वाघ यांच्या प्रमुख उपस्थितीत सीएसटी ते आझाद मैदानापर्यंत मोर्चा काढण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येनं कार्यकर्ते उपस्थित होते.
आता तरी सरकारने जागा व्हावं, महागाई नियंत्रण आणण्यासाठी कठोरपणाने पावलं उचलावीत, भांडवलदारांना सोडावं आणि सामान्य जनतेच्या हिताची जपणूक करावी, हे जे हल्लाबोल आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही सरकारला सांगतो आहोत. दिवस आठवडाभर हे हल्लाबोल आंदोलन राज्यभर सुरू राहील. सरकारने वेळीच उपाययोजना केल्या नाही तर आंदोलन तीव्र करण्याची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची पुढच्या कालावधीमध्ये भूमिका राहील.
पुण्यातही खासदार सुप्रिया सुळे यांच्या उपस्थितीत आंदोलन करण्यात आलं. समन्यायी पाणी वाटप कायद्यानुसार अहमदनगर आणि नाशिक जिल्ह्यामधल्या धरणातून मराठवाड्यातल्या जायकवाडी धरणाला पाणी देण्यासंदर्भात शासन आदेशाला विरोध करणाऱ्या याचिकांवर आज मुंबई उच्च न्यायालयात सुनावणी पूर्ण झाली. येत्या गुरुवारी म्हणजेच एकोणतीस ऑक्टोबरला या संदर्भात न्यायालयाचा अंतिम निर्णय अपेक्षित आहे. या संदर्भात नगर जिल्ह्यातील संजीवनी, कोपरगाव, संगमनेर, प्रवरा, अगस्ती, अशोक या साखर कारखान्यांसह काही खासगी याचिकाही मुंबई उच्च न्यायालयात दाखल झाल्या आहेत. एक्सचेंज ट्रेडेड फंड्सच्या व्यवहारांमध्ये अधिक पारदर्शकता आणि स्पष्टता असावी असं मत सेबी अर्थात भारतीय रोखे आणि विनिमय मंडळाचे अध्यक्ष यू के सिन्हा यांनी व्यक्त केलं. इंडिया ईटीएफ परिषदेत ते आज मुंबईत बोलत होते. ईटीएफ हे वित्तीय व्यवहारांसाठीचं महत्त्वाचं साधन असून या संदर्भात बाजार विश्लेषक आणि तज्ज्ञांनी सुधारणा सुचवल्या तर सेबी त्यांचा सकारात्मक विचार करेल असं सिन्हा म्हणाले. मात्र ईटीएफ व्यवहारांमध्ये कोणत्याही नव्या बदलांचा समावेश सावधपणे व्हावा तसंच यात गुंतवणूकदार आणि वित्तीय बाजारपेठांची जोखीम कमीत कमी असावी असं सिन्हा यावेळी म्हणाले.
मुस्लिम समाजाच्या आरक्षणाच्या मुद्द्यासाठी चंद्रपूर जिल्ह्यातल्या भद्रावती इथं आज राष्ट्रीय मुस्लिम हक्क संघर्ष समितीच्या वतीनं धरणं आंदोलन करण्यात आलं. मुस्लिम समाजाला नोकरी आणि शिक्षणात आठ टक्केपेक्षा जास्त आरक्षण मिळावं अशी मागणी या आंदोलनात करण्यात आली. जोपर्यंत सरकार मागणीनुसार आरक्षण देत नाही तोपर्यंत समितीचं धरणं आंदोलन सुरूच राहील असा इशारा समितीचे अध्यक्ष हाफिज सय्यद अनवर अली यांनी यावेळी दिला. केंद्रीय दक्षता आयोगाच्या वतीनं दरवर्षी पाळल्या जाणाऱ्या दक्षता सप्ताहाला आजपासून सुरुवात झाली. यानिमित्तानं मुंबई दूरदर्शन केंद्रात दक्षता जनजागृती सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं होतं. मुंबई दूरदर्शन केंद्राचे अतिरिक्त महासंचालक मुकेश शर्मा आणि उपमहासंचालक शिवाजी फुलसुंदर यांच्या प्रमुख उपस्थितीत अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना भ्रष्टाचार निर्मूलनाची शपथ देण्यात आली. मुंबईत भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेडच्या कार्यालयात दक्षता सप्ताहानिमित्त अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना भ्रष्टाचार निर्मूलनाची शपथ देण्यात आली. दक्षता जनजागृती सप्ताहानिमित्त उस्मानाबाद इथंही विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. जिल्ह्यातल्या सर्व शासकीय कार्यालयात कर्मचाऱ्यांना सकाळी भ्रष्टाचार निर्मूलनाविषयी प्रतिज्ञा देण्यात आली. त्यानंतर राज्यपाल आणि मुख्यमंत्री यांच्या संदेशाचं वाचन करण्यात आलं. जिल्ह्यात विविध ठिकाणी भ्रष्टाचार विरोधात पथनाट्य, मेळावे, चर्चासत्र आणि वादविवाद स्पर्धाही घेण्यात आल्या. परभणीतही अप्पर पोलीस अधीक्षक अमोघ गावकर यांच्या हस्ते दक्षता सप्ताहाचं आज उद्घाटन करण्यात आलं. भ्रष्टाचार मुक्तीसाठी सर्वसामान्यांचा सक्रिय सहभाग आवश्यक असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. वाशिम जिल्ह्यातल्या कारंजा तालुक्यातून चोरीला गेलेली त्रेपन्न क्विंटल तूरडाळ जालना पोलिसांनी जप्त केली आहे. नागेवाडी टोलनाक्याजवळ एका ट्रकमधून ही डाळ जप्त करण्यात आली असून दोन ट्रक आणि चालकांनाही पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. या पूर्ण मुद्देमालाची किंमत बाजारात तेवीस लाख रुपये असल्याची माहिती पोलीस निरीक्षक महेंद्र जगताप यांनी दिली. अकोल्यातील महाराष्ट्र औद्योगिक वसाहत महामंडळाच्या वसाहत क्रमांक चारमध्येही स्थानिक गुन्हे शाखेनं छापे घालून सुमारे चाळीस लाख रुपये किमतीचा तुरडाळीचा साठा जप्त केला आहे. जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक चंद्रकिशोर मीना यांच्या नेतृत्वाखाली स्थानिक गुन्हे शाखेनं ही कारवाई आज केली. हवामान. येत्या छत्तीस तासात संपूर्ण राज्यात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडेल अशी शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल पस्तीस, किमान चोवीस, नागपूर चौतीस एकवीस, पुणे तेहतीस बावीस, औरंगाबाद तेहतीस एकवीस, नाशिक एकोणतीस वीस, कोल्हापूर एकतीस वीस, रत्नागिरी छत्तीस तेवीस, सोलापूर पस्तीस तेवीस आणि अमरावती कमाल तेहतीस तर किमान वीस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. कुख्यात गुंड छोटा राजनला इंडोनेशियातल्या बाली इथं अटक, भारतात आणलं जाण्याची शक्यता. उत्तर भारतासह शेजारी देशांमध्ये भूकंपाचे तीव्र धक्के, पाकिस्तान आणि अफगाणिस्तानमध्ये मोठी जीवितहानी. बिहार निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्याचा प्रचार संपला. येत्या अठ्ठावीस ऑक्टोबरला सहा जिल्ह्यात मतदान. कोळसा उत्पादनात लक्षणीय वाढ झाल्याचा पियुष गोयल यांचा दावा. नागपूरजवळच्या दोन कोळसा प्रकल्पांचं ऊर्जा मंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन. अभिव्यक्ती स्वातंत्र्य हे प्रशासन उत्तम चालण्यासाठी पूरकच, अरुण जेटली यांचं प्रतिपादन. आणि डाळींच्या साठेबाजांविरोधात सरकारची कारवाई सुरूच, मात्र वाढत्या महागाईविरोधात काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं राज्यव्यापी आंदोलन. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. स्त्रियांवरील कौटुंबिक हिंसाचाराला प्रतिबंध करणारा कायदा दोन हजार सहा साली आजच्याच दिवशी अंमलात आला. या कायद्याच्या अंमलबजावणीचं दहा वर्ष सुरू असताना वेळ आहे ती सिंहावलोकनाची. या कायद्याचं स्वरूप, उपयोगिता आणि वैशिष्ट्य याबद्दल विवेचन करण्यासाठी प्रशिक्षित मध्यस्थ म्हणून मुंबईत कौटुंबिक न्यायालयात काम करणाऱ्या ॲडव्होकेट प्रांजली जोशी यांना आज रात्री साडेनऊच्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं आहे. तर पुन्हा भेटूया रात्री साडेनऊ वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.